हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही परत आले आहोत एका नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्ही म्हणत असणार ही गाडी का दाखवत आहे, तर आम्ही चाललेलो आहोत estoriya naivedyam हॉटेलमध्ये. तर तो हॉटेल आतमधनं किती सुंदर आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हा सेकंड टाईम चाललेली आहे. फर्स्ट टाईम जेव्हा मी गेलती तेव्हा मी लग्नाच्या आधी गेली होती, आता लग्नाच्या नंतर चालली. आणि खूपच मस्त आहे हा हॉटेल. तर इथे मामा, भाचे, नाना सगळे चालले आहेत. बघा तुम्ही, मी शूट करत आहे म्हणून मी दिसत नाही आहे, सॉरी. तर इथे सगळे ओळखीचे भेटले पप्पांच्या. तर इथे आहे लग्न, तर आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. तर तुम्ही बघू शकताय, फारशी काही शूटिंग करता आली नाही कारण सगळे पप्पाच्या ओळखीचे इथे, तर सगळे बोलत बसतात, सगळं तुम्हाला तर माहितीच आहे. तर इथे जेवढं मला शूट करता आलं, जेवढं मला वाटलं की नाही आपला कॅमेरा काढून आपल्या कामाला सुरुवात करावं, तर मी केली. तर आता स्टार्टिंग आहे जस्ट. जेव्हा पण फोन काढली मी फक्त व्हिडिओ काढायला काढली, फोटोज पण जास्त काढली नाही स्वतःच्या. तर मग इथे एन्जॉय वगैरे चालू आहे, स्टार्टिंग झालेली आहे, अजून नवरा नवरी तयार होत आहेत, मग ते सगळे हे होतील. पण मी हॉटेल तुम्हाला दाखवत आहे किती सुंदर आहे. आणि इथलं जेवण म्हणणार नैवेद्यम स्पेशल असते इथे डिश, ते खूप मस्त असते, मी तुम्हाला दाखवणारच आहे समोर. तर इथे मामासारखं मुलांचे कपडेच बघत बसलाय, कुठं काय होत आहे काय हे. तर चला जेवणाला सुरुवात करूया आपण. तर इथे आहे लग्न वगैरे मी काही दाखवू शकत नाही, I am so sorry, कारण खूप म्हणजे खूप हे होतं. तर इथे जिलेबी नैवेद्यम केसर जिलेबी असते आणि इथे कॉफी वगैरे सगळं, पाण्याच्या बॉटल आणि आईस्क्रीम वगैरे सगळंच आहे. आईस्क्रीम, गुलाबजामुन, इथे फुलके प्लस तूप आहे, इथे देसी घी, इथे पापड वगैरे, जिरा राईस, दाल, दाल फ्राय आणि इथे आलू वराडी आहे आणि इथे व्हेज खिमा कस्तुरी आणि इथे पनीर कोल्हापुरी आणि इथे बुंदी रायता पण आहे आणि इथे वडा वगैरे आहे, ते काय म्हणतात कटलेट म्हणतात सॉरी आपल्या ह्याच्यामध्ये. तर मी सगळी थाली सजवून घेतली आणि मस्तपैकी आम्ही एन्जॉय करत आहोत. तर इथे आईस्क्रीम वगैरे सगळी घेतलेली आहे, इथे मूग दालचा हलवा आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूप मजा आली आणि खूप डिलिशियस होतं फूड. तर आज काही रेसिपी दाखवली नाही म्हणून मी आज तुम्हाला डायरेक्ट थाली दाखवलेली आहे. आणि नैवेद्यमध्ये जर कोणी यायचं प्लॅनिंग करत असणार. खूप मस्त आहे नैवेद्यम हॉटेल, तर तुम्ही बघूच शकताय. इथे मुखवास पण मस्त तीन व्हरायटी होत्या, खूप सुंदर. हा तर पान फ्लेवर होता तो आणि बडीशेप वगैरे सगळं. तर इथे फोटोशूट चालू आहे पप्पांचं. जेवढं शूट करता आलं, कारण इतके सारे असतात ना सगळे ओळखीचे, तर तिथे शूटिंग नाही होत. म्हणतील ही पागल आहे का, इथे सारखी शूटिंग करत आहे. म्हणून मी सॉरी, मला काहीच जमलं नाही, पण जेवढं जमलं मी तेवढं दाखवलं. आम्ही इतके एन्जॉय केलेत, हे केले ते केलेत, सगळं दाखवलं. इथे मी फोटोशूट वगैरे केले थोडाफार, पण ते पण ब्लर काढले भावाने, कारण छोटासा मोबाईल आहे माझा, त्यात काय होणार. व्हिडिओ वगैरे तेवढंच होते माझं कुकिंगचे, तेवढंच मला खूप आहे. आणि मी जास्ती एक्सपेक्ट पण करत नाही माझ्या मोबाईल, कारण मला खूप मोठा मोबाईल घेणार आणि कॅमेरा घेणार तेव्हा नंतर सगळं शूट वगैरे व्यवस्थित प्रॉपरली करणार. तर आता खालचं तुम्हाला नजारा दाखवणार आहे मी. इथे लिफ्टमध्ये आलेले आहेत आम्ही, आता खाली चाललेलो आहोत. खाली खूप सुंदर एरिया आहे, म्हणजे खूप मस्त. पण इथं माझे पिल्लू थोडे घाबरत आहेत लिफ्टमध्ये, हे वर कशी काय चालली हे विचार करत आहे हा छोटावाला. तर इथे खूप सुंदर असा ॲक्वेरियम ठेवला आहे, जसं आपण एंटर करतो खाली. पण आम्ही जेव्हा एंटर केले होते तेव्हा डायरेक्ट वर गेलेत, कारण खूप उशीर झाला असं वाटत होतं, पण उशीर झाला नव्हतं. तर इथे फोटोशूट वगैरे चालू आहे पप्पांचं आणि पोरं मस्त खेळत आहेत. फिश इकडे चालली, फिश तिकडे चालली, मस्त खेळत आहेत मामा, भाचे, नाना वगैरे सगळे. तर फोटो पण काढत आहेत मुलांसोबत पण, व्हिडिओ पण काढत आहे. माझं सगळं दोन्ही एकाच मोबाईलमध्ये दोन्ही काम चालू आहे. तर खूप मजा आली, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर, खूप मोठा ॲक्वेरियम होता हा. तर मी त्यांची शूटिंग केली म्हणून म्हणला सूरज ताई दे मी तुझं पण शूट करतोय. तर मी मस्त खेळत होती माशांसोबत. म्हणजे इथे किती सुंदर सुंदर असे आपल्याला फिश बघायला भेटतात. अशी मजा केली आम्ही. आणि हा एंट्रीचा जो आम्ही शूट केलं नव्हतं, कारण खूप सारे लोक होते तेव्हा. आणि म्हणले असते ही का अशी वेड्यासारखी वागत आहे, म्हणजे नुसता फोन घेऊन. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा.